जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय आहे की दोन नालायक व्यक्तींची हकालपट्टी आहे तर एका नालायक व्यक्तीचा जाहीर माफीनामा आहे. नेमकं काय झालं ह्या प्रकरणामध्ये हे सुद्धा आपण सविस्तर जाणून घेऊया. पण सकाळपासून मला एक गाण्याच्या ओळी आठवत आहेत जे मराठीमधील भावगीत आहे. भावगीत असं, निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलय र, कोणी माझ्या मनात लपलय र. गाणं ऐकवायचं नाहीये मला, एवढा आवाजही छान नाहीये, पण त्या गाण्याची एक सुरुवात आहे. सुरुवात काय माहितीये का? तेरी भी चुप मेरी भी चुप, कुणाला काही सांगू नका, कबूल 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 कबूल. आणि नंतर निसर्ग राजा गाणं सुरू होतं. तसं इथं विषय महत्वाचा, तेरी भी चुप मेरी भी चुप, कुणाला काही सांगू नका, कबूल कबूल कबूल. असंच आमच्या गादीवरील म्हणजेच माझ्या अधिकृत शिष्य समुदायापैकी काही जणांनी जनतेची काही फसवणूक केल्याची उदाहरणं माझ्या समोर आली. ही उदाहरणं माझ्याकडे कोणीही कंप्लेंट न करता स्वतः जगदंबेनी समोर आणली असं म्हणायला हरकत नाही. झालं असं की माझे एकूण 3 शिष्य यांनी काही विचित्रसारख्या त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी केल्या, हरकती केल्या आणि याच्या कंप्लेंट मला माझ्या काही सूत्रांकडून प्राप्त झाल्या. समोरच्या तक्रार करणाऱ्या व्यक्ती अक्षरशः घाबरत होत्या की आंधळे सरांचे शिष्य आहे, जर यांची कंप्लेंट आम्ही आंधळे सरांकडे केली तर आंधळे सर यावर ॲक्शन घेतील का, किंवा या लोकांना पाठीशी घालतील, किंवा या 3 शिष्यांचं ऐकून आमच्यावरच उलटतील. परंतु जसं मी नेहमी सांगितलेलं आहे, माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे यांच्या या सतीच्या म्हणजेच रेणुका मातेच्या आणि तुळजाभवानीच्या गादीची किमया आहे. माझे परमपूज्य नाथपंथाचे गुरु किसननाथ गुणाजीनाथ घुगे यांच्या नाथ गादीची किमया आहे, परंपरा आहे की आमच्या गादीवर खोटं बोलणारा व्यक्ती, खोटं केलेलं भाकीत, खोटं दिलेलं आश्वासन आणि खोट्या मनाच्या प्रवृत्तीला अजिबातच स्थान नाही किंवा आमची गादी ह्या गोष्टी सहन करत नाही. जगदंबेला सहन होत नाही, नाथ महाराजांना सहन होत नाही आणि कोणी कितीही त्यामध्ये गोडीमध्ये बोलून फसवणूक करो किंवा आमच्याशी प्रताडणा करो, आमच्याशी गद्दारी करो, आज ना उद्या ह्या गोष्टी समोर येतातच. आणि ह्या गोष्टी समोर आल्यावर माझ्याकडे फक्त एकच शिक्षा आहे, ती म्हणजे जाहीर हकालपट्टी. जसं मागील काही काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, मी त्या ठिकाणी 6 व्यक्तींची जाहीर हकालपट्टी केली. त्या 6 व्यक्ती माझ्या अधिकृतपणे शिष्य होत्या, त्यांचं आराधपण माझं होतं, म्हणजे त्यांनी माझ्याकडून शाक्तपंथाची दीक्षा घेतलेली होती.
या 6 व्यक्तींपैकी एक व्यक्ती इतरांकडून व्याजाने पैसे घ्यायचा आणि ते पैसे बुडवायचा. दुसरी व्यक्ती ही त्या ठिकाणी अश्लील हरकती करत होती. तिसरी व्यक्ती ही महिलांना रात्री बेरात्री व्हॉट्सअप कॉलद्वारे बेजार करत होती. चौथी व्यक्ती ही त्या ठिकाणी असणारा देवाच्या नावाखाली अवडंबर करून पैसा लुटत होती. पाचवी व्यक्ती त्या ठिकाणी गुरूंची खोटी बदनामी करून दुसऱ्या गुरुकडे जाऊन 3 ते 4 देवघरं फिरत होती. तर सहावी व्यक्ती म्हणजे त्या ठिकाणी असणारा नालायक शिरोमणी नावाचा सुशांत भोसेकर नावाचा पोरगा, ज्याने आमची कुठलीच बदनामी केली नाही, आम्हाला कुठलाच त्रास दिला नाही, पण त्याचे जे पहिले किन्नर समुदायाचे महागुरु होते त्यांची नीच पातळीवरती बदनामी केली. अशा 6ही नालायक लोकांना मी माझ्या शिष्यमंडळातून हकालपट्टी करून हकललं, त्यांचा बहिष्कार केला. कारण काय, चुकीची प्रवृत्ती मला, माझ्या गादीला, माझ्या जगदंबेला, माझ्या संस्थांना सहन होत नाही. आजही आपल्याला तेच करायचं आहे. 3 व्यक्तींची नावं आहे. 3 व्यक्तीपैकी 2 व्यक्तींची जाहीर हकालपट्टी होत आहे, तर एक व्यक्ती स्वतः इथे येऊन रडला, त्यांनी माझी पाय धरून माफी मागितली, सर्वांच्या देखत स्वतःचा गुन्हा कबूल केला. जगदंबेच्या समोर त्याने उठबशी घालून प्रायश्चित्त घेतलं की जगदंबे मला माफ कर, इथून पुढे मी कधीही कोणाला फसवणार नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला मोठ्या अंतःकरणाने माफ करतोय आणि त्याची जाहीर माफीसुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. पण आधी या 3 व्यक्तींपैकी ज्या दोघांची मी जाहीर हकालपट्टी करत आहे त्यांच्याबद्दल थोडंसं बोलूया. पहिली हकालपट्टी होत आहे नवी मुंबईच्या गोविंदा सोनवणे नावाच्या नवयुवकाची. गोविंदा सोनवणे, राहणारा बीड, हल्ली मुक्काम नवी मुंबई. या मुलाने किंवा या पोराने मागच्या वर्षी आमचं उपासना शिबिर केलं. त्यानंतर त्याने 2 ते 3 वेळेला माझी भेट घेतली. त्यानंतर त्याने जाहीर ज्ञानमाळ सोहळ्यामध्ये माझ्याकडून गुरुदीक्षासुद्धा घेतली. तुळजाभवानी मातेचा कानमंत्र आणि आमचा गुरुमंत्र घेतला आणि माझा आराधपण त्यांनी घेतलं. इथपर्यंत सर्व ठीक होतं. परंतु नंतर मला नवी मुंबईतून अनेक कंप्लेंट प्राप्त झाल्या की सदर हा जो गोविंदा सोनवणे नावाचा मुलगा आहे याचं चरित्र, याची वागणूक आणि याची वागण्याची पद्धत ही महिला आणि पुरुषांसोबत वेगळ्या पद्धतीची आहे. वेगळी पद्धत म्हणजे काय हे तुम्ही समजून घ्या. अनेक त्यापासून मानसिक त्रासामध्ये जात आहेत आणि सदर व्यक्ती माझ्या नावाचा गैरवापर करत आहे. समोरच्या व्यक्तींना तो धमकी घालतो की तुम्ही जर माझ्या मनाजोगतं काम केलं नाही किंवा मला पैसे दिले नाही किंवा माझ्या गरजा पूर्ण केल्या नाही तर माझ्या घरामध्ये हा आंधळे सरांचा फोटो पहा, आंधळे सर माझे गुरु आहे, मी आंधळे सरांच्या हाताने तुम्हाला शिक्षा देईल, म्हणजेच काहीतरी फटका देईल. आणि अशा भीतीमुळे प्रचंड दहशतीचं वातावरण या गोविंदा सोनवणेने नवी मुंबईमध्ये तयार केलं. त्याच्या अनेक कंप्लेंट मला प्राप्त झाल्या. त्यामुळे गोविंदा सोनवणे या मुलाची मी जाहीर शिष्यमंडळातून हकालपट्टी करत आहे. त्याचा आणि माझा इथून पुढे कुठलाही संबंध राहणार नाही.
दुसरी हकालपट्टी या ठिकाणी मी करत आहे ती म्हणजे पुणे जिल्ह्यामधील सासवडच्या त्या ठिकाणी असणाऱ्या संजय भोसले नावाच्या एका म्हाताऱ्याची. आता संजय भोसले हा म्हातारा जवळजवळ 60 वर्ष वयाचा आहे आणि यांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेऊन जवळपास 1.5 वर्ष पूर्ण झालेला आहे. तो बऱ्याचदा वरचेवर देऊळगाव राजाला माझ्या घरी सेवेसाठी आणि दर्शनासाठी यायचा सुद्धा. त्याचा गुन्हा काय? तो गुरुभक्त खूप चांगला आहे, तो इथे सेवा खूप चांगली करायचा, तो देवीची भक्तीसुद्धा खूप चांगली करतो, तो अतिशय सभ्य भाषेमध्ये बोलतो, हे सर्व त्याचे प्लस पॉईंट आहेत, म्हणजे चांगले गुणधर्म आहे. परंतु हकालपट्टी करण्याचं नीच कारण असं की या संजय भोसले नावाच्या मनुष्याने एका स्त्रीला तुझ्या अंगावर झालेली नागिन मी मंत्रशक्तीने उतरवून देतो असा दावा केला आणि त्या स्त्रीच्या शरीराला नको नको त्या अवयवांना वाईट हेतूने स्पर्श केला आणि अशी हरकत त्याने एकूण 2 वेळेला त्या महिलेसोबत केली. त्या महिलेने याची तक्रार माझ्याकडे केली. याची सफाई आम्ही संजय भोसले याला मागितली, परंतु संजय भोसलेने सदर प्रकरणावरती कुठलीही सफाई देण्यास नकार केला. आणि ज्या वेळेला मी स्वतः त्याला कॉल केला, म्हणजे सफाई माझ्या सेवेकऱ्यांनी मागितली त्याला, तर त्यांनी सेवेकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. परंतु मी जेव्हा कॉल केला तेव्हा संजय भोसले यांनी सांगितलं की नागिन उतरवण्यासाठी मी महिलांच्या शरीरावरील कपडे काढूनच नागिन उतरवत असतो, सदर महिलेच्या छातीला नागिन झाली होती म्हणून मी तिचा ब्लाऊज उतरवला. आणि इतकं नीच पातळीवरचं उत्तर ऐकून माझी डोक्यामध्ये सनक गेलेली आहे. त्यामुळे संजय भोसले राहणारा सासवड या म्हाताऱ्या व्यक्तीची, जो माझ्याबद्दल अतिशय चांगला आहे, ज्याच्या देवघरामध्ये आजही माझा फोटो आहे, परंतु महिलेसोबत एवढी घाणेरडी हरकत केल्यामुळे मी संजय भोसलेची माझ्या शिष्यमंडळातून जाहीरपणे हकालपट्टी करतो. आणि तिसरा विषय आता या ठिकाणी जो अतिशय जास्त रंजक आहे, इंटरेस्टिंग आहे आणि व्यक्तीसुद्धा थोडीफार माझ्याजवळचीच होती, कारण वरचेवर तो देऊळगाव राजाला यायचा, जो तिसरा व्यक्ती होता तो इथे सेवा करायचा, 2-2 3-3 दिवस माझ्या घरी राहायचा, त्याला अगदी माझ्या ताटातील अन्न मी द्यायचो, एवढा त्याचा आणि माझी घनिष्ठता होती. तो मला बाप बाप म्हणायचा किंवा म्हणतो, वडील वडील म्हणतो, गुरु गुरु म्हणतो, भाऊ भाऊ करून वरचेवर सेवा करतो. परंतु यांनी जे काही कारनामे केले आणि या व्यक्तीबद्दल तब्बल 9 जणांच्या कंप्लेंट मला प्राप्त झाल्या, ज्याची ऑडिओ आणि व्हिडिओसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. परंतु इथे तो व्यक्ती जाहीर माफी मागत असल्यामुळे मी ते व्हिडिओ आणि ऑडिओ इथे पब्लिश करत नाही. फक्त मुखाने आपण ऐकूया की त्यांनी नेमकं काय केलंय ते. बघा, या ठिकाणी असणारा त्या व्यक्तीचं नाव आहे शिवाजी सूर्यवंशी, राहणारा सहकार नगर, स्वारगेट, पुणे. शिवाजी सूर्यवंशी हा त्या ठिकाणी डिश फिटिंगचे कामं करतो. त्या कामात त्याला बऱ्यापैकी बरकतही होती, बऱ्यापैकी नाव होतं, त्याच्या अंगात कलासुद्धा छान आहे, तो खंडोबाची आणि काळूबाईची भक्ती छान करतो. परंतु एकाएकी शिवाजी सूर्यवंशीला दुर्बुद्धी सुचली आणि त्यांनी या ठिकाणी एक फंडा सुरू केला. तो फंडा आमच्या सर्वांच्या माघारी होता.
इथे माझ्याकडे उपासना शिबिराला येणाऱ्या लोकांना शिवाजी सूर्यवंशी स्वतःचे मोबाईल नंबर देऊ लागला. लोकसुद्धा त्याचे मोबाईल नंबर घेऊ लागले. पुढे ह्या लोकांच्या ज्ञानमाळी झाल्या, म्हणजेच माझ्या हाताने गुरुदीक्षा झाल्या. गुरुदीक्षा झाल्यानंतर सुद्धा शिवाजी सूर्यवंशी आणि समोरच्या महिला आणि पुरुष ज्यांनी एकामेकांचे नंबर घेतले हे एकामेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये सातत्याने होते, सतत होते. मग एकंदरीतच त्याने एका महिलेकडून त्या ठिकाणी जाऊन उतारा करण्याचे 17,000 रुपये घेतले किंवा त्या महिलेने त्याला ते दिले, घेतले दिले काय असेल ते. हा प्रकार आमच्या माघारी आणि आमच्या लपवून करण्यात आला. मुंबईमध्ये एका पुरुषाचा उतारा करण्यासाठी हा शिवाजी सूर्यवंशी गेला. तिथे सुद्धा माझ्या एका शिष्याच्या घरी माझ्या माघारी चोरून याने उतारा केला. त्याचे तब्बल 5,000 रुपये घेण्यात आले. पाळेकर नावाच्या एका महिलेचे, जी स्वतः लोणावळ्याची रहिवासी आहे, तिच्याकडून सुद्धा बीर कंगन आणि कुठला तरी उतारा या नावाखाली 4,500 ते 5,000 रुपये घेण्यात आले. मनीष शिंदे नावाच्या एका मुलाला सुद्धा त्या ठिकाणी 50,000 रुपये हे गादीची फी असं सांगण्यात आलं. सचिन वाघमोडे नावाच्या मिरज शहरामधील राहणाऱ्या माझ्या एका शिष्याला 1.5 लाख रुपये ज्ञानमाळीचा खर्च आणि गादीचा खर्च हा शिवाजी सूर्यवंशीतर्फे सांगण्यात आला. बरं, ही जी काही रक्कम मी तुम्हाला सांगतोय ही रक्कम आंधळे सरांशी किंवा जगदंबा देवी संस्थांशी संबंधित नाही, तर शिवाजी सूर्यवंशी हा माझ्या पाठीमागे खाजगी स्वरूपामध्ये मला अंधारामध्ये ठेवून या लोकांची कामं करणार होता आणि त्यांच्याकडून ही रक्कम घेणार होता. काही जणांकडून त्यांनी घेतली सुद्धा. आता हे सर्व प्रकरण आज माझ्या कानावरती येतं आहे. कोणी त्याच्या रेकॉर्डिंग पाठवत आहे, कोणी त्याचे व्हिडिओ पाठवत आहे, कोणी त्याचे स्क्रीनशॉट आम्हाला मेसेज चॅटिंगचे पाठवत आहे आणि विनंती करत आहे की सर आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा आणि शिवाजी सूर्यवंशीवरती ॲक्शन घ्या. तर ती ॲक्शन आज मी घेत आहे. परंतु शिवाजी सूर्यवंशीचा जाहीर माफीनामा मी या ठिकाणी देतोच आहे, परंतु या व्यक्तीच्या भूल थापांना बळी पडून किंवा या व्यक्तीच्या सोबत संगनमत करून ज्यांनी ज्यांनी त्याला स्वतःच्या घरी बोलावलं, त्याच्याकडून उतारे करवून घेतले, त्याला पैसे दिले, त्याच्यासोबत संगनमत केलं, ह्या सर्व व्यक्तीसुद्धा तेवढ्याच माझ्या दृष्टीने दोषी आहे. कारण की गुरु जिवंत असताना, आंधळे सर जिवंत असताना आणि माझे मोबाईल नंबर मी प्रत्येकाजवळ दिलेले असताना माझ्या माघारी त्यांनी शिवाजीसोबत संपर्क साधला, त्याला स्वतःच्या घरी बोलावलं, त्याचे खाण्याचे, पिण्याचे, झोपण्याचे, राहण्याचे, फिरण्याचे सर्व लाड पुरवले, चोचले पुरवले, त्याला पैसे सुद्धा दिले, त्याने कसले तरी उतारे केले. हे उतारे केल्यानंतर सदर व्यक्तींची कामं झाली किंवा नाही झाली हा विषय वेगळा, परंतु सदर व्यक्तींनी ही माहिती 6 महिने पोटामध्ये लपवून ठेवली. कारण त्यांना असं झालतं, मी जसं सुरुवातीला म्हटलं ना, तेरी भी चुप मेरी भी चुप, कुणाला काही सांगू नका. मग यांना वाटलं आता जर हा विषय सरांच्या कानावर गेला तर सर्वांना झाडून काढतील, सर्वांना घोडे लागतील, सर्वांना त्या ठिकाणी फैलावर घेतलं जाईल. कारण माझा स्वभाव अतिशय कडक आहे हे माझ्या सर्व शिष्यांना माहिती आहे.
मुळामध्ये माझा स्वभाव आईपेक्षा सुद्धा मऊ, लोण्यापेक्षा सुद्धा मऊ, मायेचा झरा असा आहे. पण जर कोणी माझ्या गादीशी, माझ्या गुरुच्या नावाशी आणि माझ्या प्रतिष्ठेशी खेळत असेल तर मग मी जमदग्नी ऋषींपेक्षा सुद्धा कठोर होतो, हेही तेवढं सत्य. मग या भीतीमुळे सदरच्या व्यक्तींनी ही माहिती माझ्यापासून बरेच दिवस लपवली की आंधळे सरांच्या माघारी आपण यांना आपल्या घरी बोलावून रिकामे धंदे केले, हे जर सरांना माहीत झालं तर शिवाजी सूर्यवंशी सोबत आमची सुद्धा हकालपट्टी करतील. परंतु आता हळूहळू एक एक जण त्याच्या कंप्लेंट माझ्यापर्यंत पोहोचवत आहे. तर मी या ठिकाणी त्या सर्वांना सक्त ताकीद देतो, इथून पुढे माझ्या नावाने कोणीही कोणाच्या घरी जाऊन पैसे मागत असल्यास, इलाज करत असल्यास, कोढी काढत असल्यास त्वरित आमच्याशी संपर्क साधून तो कुठला शिष्य आहे याची व्हेरिफिकेशन आमच्याकडून करवून घ्यावं. कारण माझे आत्तापर्यंत हजारो शिष्य झाले, परंतु या हजारो शिष्यांपैकी अधिकृतरित्या गादी मी ज्या लोकांना स्थापन करून दिली असे मोजकेच शिष्य आहे आणि अशा गादी स्थापन करून दिलेल्या शिष्यांनाच फक्त कोढी घेण्याचा अधिकार आहे, इतरांना तो अधिकार नाही. त्यामुळे माझे अधिकृत गादीधारक शिष्य हे 8 ते 9 एवढेच आहे, तर सर्वसामान्य ज्ञानमाळ किंवा गुरुदीक्षा घेतलेले शिष्य हे हजारामध्ये गेलेले आहे. त्यामुळे उद्या माझा कोणताही शिष्य जर कोणाच्या घरी जात असेल, माझा फोटो दाखवत असेल, माझ्या फोटोसोबत त्याचा फोटो दाखवत असेल, कारण माझ्या शिष्यांसोबत माझे अनेक फोटो असतातच, कारण कोणी मला सेल्फी मागितली किंवा एखादा फोटो मागितला, मी कुणालाही नाही म्हणू शकत नाही. त्यामुळे आमच्यासोबत खात्री करून घेतल्याशिवाय कोणीही कोणाकडून इलाज करवून घेऊ नये, कोणीही कोणाला पैसे देऊ नये, कोणीही कोणासोबत कसलेही व्यवहार करू नये. आणि मुळामध्ये या ठिकाणी मूळ मुद्दा आता असा येतो, मी स्वतः शनिवारच्या दिवशी नाथगादी चालवतो. शनिवार हा त्या ठिकाणी शनी महाराजांचा, मारुती रायाचा आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथांचा वार आम्ही मानतो. त्यामुळे या दिवशी आम्ही आमची नाथगादी म्हणजेच भक्तांची कोढी सोडवण्याची गादी चालवतो. शनिवारच्या दिवशी माझ्याकडे अक्षरशः शेकडो भाविक महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामधून येत असतात. तब्बल 12-12 तास, 15-15 तास, 20-20 तास लोकांचे नंबर लागतात, लाईन लागते, रांग लागते. या सर्व भक्तांची कामं करण्यासाठी माझी या ठिकाणी पावती दक्षिणा प्रति व्यक्ती फक्त 200 रुपये एवढीच आहे. मग मी जर 200 रुपयावरती दुवा पाणी करतो तर माझे शिष्य असून यांना 20,000, 27,000, 17,000, 5,000 हे घेण्याचा अधिकार नेमका दिला कोणी? आणि जेवढं या शिवाजी सूर्यवंशीने माझ्या माघारी शेण खाऊन चुकी केली तेवढीच चुकी त्याला स्वतःच्या घरी बोलावून कोढी काढून घेणाऱ्या महिलांची सुद्धा आहे, ज्या महिलांना मी या ठिकाणी नालायक अशी संज्ञा देतो. गुरु जिवंत असताना, आंधळे सर जिवंत असताना यांनी थर्ड मार्ग स्वीकारला, शॉर्टकट स्वीकारला आणि शिवाजी सूर्यवंशीसोबत स्वतःचा धंदा सुरू करण्याचा प्रयत्न केला. एवढ्या वेळेला मी अशा ह्या महिलांना आणि शिवाजीला या ठिकाणी माफी देतोय. परंतु हे जर या ठिकाणी वेळीच थांबलं नाही तर मला अशा शिष्यांच्या घरी जाऊन पर्यायाने त्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी धिंगाणा घालावा लागेल, त्यांचे देव उचलावे लागतील, त्यांच्या परड्या उचलाव्या लागेल आणि कपडे फाटेपर्यंत त्यांना फटकेसुद्धा द्यावे लागतील. बाकी पोलीस स्टेशन, केस, मारामारी काय पुढची ती करायची तयारी ती मी माझ्या तयारीने आहे. मला तुमच्या घरात घुसून धिंगाणा घालायला वेळ लागणार नाही. इतर आराध्यांच्या पंक्तीमध्ये आंधळे सरांना आणू नका. मी देवतुल्य आहे, मायेचा सागर आहे. माझं शरीर पुरुषाचं पण हे हृदय जगदंबेने एका आईचं दिलेलं आहे. त्या आईच्या हृदयाचा अंतसुद्धा बघू नका, नाहीतर घरात घुसून देव उचलले जातील, परड्या फेकल्या जातील आणि कपडे फाटेपर्यंत महिला असो किंवा पुरुष फटके दिले जातील. कारण काय, मी स्वतः जगाला लुबाडत नाही, भोंदूगिरी करत नाही, पिळवणूक करत नाही आणि माझ्या कुठल्याही शिष्याने पिळवणूक केलेली मी खपवून घेणार नाही. माझ्या नावाला, जगदंबा देवी संस्थांच्या नावाला आणि परशुराम नानाच्या नावाला कुठलाही डाग मी सहन करणार नाही, ही सक्त ताकीद मी या ठिकाणी देतो. आणि आता शिवाजीने अनेक महिलांचे त्या ठिकाणी फोन नंबर घेतलेले होते. तो कोणाला बीरकंगण विकण्याचा आमिष दाखवायचा, कोणाला विद्या शिकवण्याचा आमिष दाखवायचा, कोणाची कोढी सोडवायचा, कोणाचे उतारे करायचा, त्या बदल्यामध्ये तो फार मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची डिमांड करायचा. हे सर्व त्यांनी का केलं? आणि आज त्यांनी इथे येऊन रडून ढसाढसा माझी माफी मागितली, म्हणून आज जरी मी त्याला माफ करतोय तेही एकाच ताकीदवर, पुन्हा अशी चुकी झाल्यास जीवावर बेतेल. मी जीवाचं बरं वाईट करणार नाही, परंतु जगदंबा करेल, हाही माझा शब्द आहे. आणि या ठिकाणी आपण आता शिवाजीच्याच मुखातून त्याने एवढी मोठी घोडचूक का केली आणि नेमका त्यामागे त्याचा काय उद्देश होता हे आपण ऐकूया. आणि या निमित्ताने एक सांगू इच्छितो, मी स्वतः भोंदू नाही, मी स्वतः लॉयल आहे, इमानदार आहे. म्हणून माझ्या पोटच्या मुलासारखे असणारे शिष्य जरी चुकले तरी मी त्यांना उघडं पाडतो, त्यांची जाहीर हकालपट्टी करतो. हेच माझ्या खऱ्या परिस्थितीचं, सत्यतेचं, लॉयलिटीचं प्रमाणपत्र आहे. यापेक्षा अधिक काही सांगणे नको. चला तर मग शिवाजीचा माफीनामा, त्यांनी नेमकं हे सर्व प्रकरण का केलं त्याच्याच मुखातून ऐकूया. चला तर मग.
नमस्कार, मी शिवाजी सूर्यवंशी, राहणार स्वारगेट, सहकारनगर येथे. मी भाऊंकडून म्हणजे आमचे सर गुरुवर्य मुकुंद भाऊ आंधळे सर यांच्याकडून मी विद्या गेनमाळ जी केली त्याला 1.5 वर्ष झाले. त्यांनी मला शिकवत थोडं थोडं शिकवत होते की असं असं करायचं, जनकल्याणासाठी मला काही मार्ग दिला होता. पण मी त्यांच्या मागे काही चुकीचे पाऊल उचलून मी काही लोकांकडे जायचो की लोकांचे नंबर घ्यायचो आणि इथं मी आलेल्या लोकांकडून मी नंबर घ्यायचो किंवा ते माझ्याकडून नंबर घ्यायचे आणि मला बोलून ते उतारे करण्यासाठी बोलवायचे किंवा त्यांनी मला असे अमाऊंट सांगायचे किंवा मी त्यांना अमाऊंट सांगायचो. पण माझ्या गरिबी परिस्थितीमुळे आणि घरात म्हणजे दोन लहान लेकर, आई वडील आजारी असतात, त्यांच्यासाठी मला काही करण्यासाठी माझ्याकडे इलाजासाठी पैसे नसायचे, म्हणजे राहण्यासाठी म्हणजे खाण्याचे सुद्धा वांदे होते, खूप होते. मग अशा ठिकाणी मग मला हे लोक बोलवायचे, त्यावेळेस मला हे 17,000 द्यायचे किंवा 5,000 मुंबईला जाऊन द्यायचे किंवा इतर ठिकाणी गेले की मला थोडे हे द्यायचे. मी स्वतःहून त्यांना सांगायचो की बीरकंगण किंवा असं सिद्ध करायचे 1.5 लाख रुपये लागतात किंवा विद्या शिकायचे 50,000 रुपये असे लागतात. या ठिकाणी अशा काही गोष्टी मी करत गेलो, पण गुरुच्या मागे मी हे करणं खरंच हा गुरुद्रोह आहे हे मला चुकीचं वाटलं. आणि आज 1.5 वर्ष झालं, त्यानंतरच्याला असं मला पश्चाताप झाला की गुरुशिवाय मार्ग नाहीये. आणि गुरु जे मार्ग दाखवतात, आज त्यांनी मला पोटात घेतलं, काही चुका केल्या होत्या मी, पण त्याला खरंच मला गुरु जे लाभलेत त्यांनी मला खरंच आज मोठ्या मोठ्या मानाने आज त्यांनी मला पोटामध्ये घेतलं आणि पायाशी धूळ म्हणून त्यांनी मला एक पायाशी ठेवलं. आणि भाऊंचं म्हणजे आमच्या गुरुवर्यांचं बोलणं म्हणजे मला खूप आवडतं. मी त्यांना पहिल्यापासून गुरु वडील त्यांनी ताटात ताट घास द्यायचे, पण मला माझ्या गरिबी परिस्थितीमुळे मला काहीच इलाज नव्हता. घरातली परिस्थिती एकदम खूप बिकट होती, त्याच्यामुळे मला काहीच पर्याय नव्हता. तरी पण मी तेवढंच गुरूंना आता बोलायचा शब्द की भाऊंनी मला मोठ्या मनाने माफ केलं आणि करावं असं जगदंबेला विनंती करतो की जगदंबेने मला माफ करावं. जी काही चूक झाली असेल, चूकभूल झाली असेल तर जनतेने मला माफ करावं. ज्या बहीण भावांकडून मी काही नंबर घेतले किंवा त्यांनी मला बोलावलं गेलं त्यांचे सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणे मला माफ करावे किंवा पैसे घेतले असेल तरी मी त्यांना माझ्या कष्टाने येणं इथून पुढे कमवून मी त्यांचे त्यांना परत देईल अशी मी ग्वाही देतो. आणि जनतेला मी मोठ्या प्रमाणे सांगतो की मला माफ करा, कारण का गरिबी परिस्थितीमुळे काही कुठं करण्यात म्हणजे भाग पडलं जातं. फक्त मी जनतेला विनंती करतो की मी इथून पुढे कधीच फसवणार नाही. गुरु म्हणजे हेच आहे, गुरु ब्रह्म हे मला माहिती आहे की आज गुरु म्हणजे काय, आज म्हणजे गुरुने मला आज पोटात घेतलं, मी खरोखरच त्यांचे उपकार विसरणार नाही. आणि परत पुन्हा एकदा जनतेची मी माफी मागतो किंवा ज्या बहीण भावांची माझ्याकडून काय फसवणूक झाली असेल आर्थिक तरी त्यांना मी म्हणतो की मला मोठ्या बहीण भावासारखं मला माफ करावं ही जगदंबेच्या मी प्रार्थना करतो व गुरुशी एकदा प्रार्थना करतो की मला मोठ्या प्रमाणे माफ करावं. जय हिंद, जय.